श्री स्वामी समर्थ. ओम सर्व संकटनाशकाय नमः हा मंत्र श्री स्वामी समर्थ यांच्या 108 नावापैकी एक असा आहे आणि त्यांच्या दैवी शक्तीशी संबंधित असा हा मंत्र आहे. मंत्र सर्व संकटनाशकाय, सर्व म्हणजे सगळे, संकट म्हणजे अडचणी किंवा संकटे आणि नाशकाय म्हणजे नष्ट करणारा. एकत्रितपणे याचा अर्थ सर्व संकटाचा नाश करणारा असा होतो. हा मंत्र म्हणजे मी सर्व संकटाचा नाश करणाऱ्या स्वामी समर्थांना नमस्कार करतो. यात स्वामी समर्थांच्या त्या गुणाला नमन केले आहे जो भक्तांच्या जीवनातील सर्व प्रकारच्या अडचणी, संकटे आणि दुःखे दूर करतो. श्री स्वामी समर्थ हे भगवान दत्तात्रयांचे तिसरे पूर्णावतार मानले जातात. त्यांनी आपल्या भक्तांना भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे आश्वासन दिलेले आहे. हा मंत्र त्यांच्या संकटमोचक स्वरूपाचे स्मरण करतो. स्वामी समर्थांनी अक्कलकोट येथे आपल्या जीवनकाळामध्ये अनेक भक्तांना रोग, आर्थिक संकट, शत्रू आणि मानसिक त्रास यापासून मुक्त केले आहे. हा मंत्र त्यांच्या त्या चमत्कारिक शक्तीशी जोडला जातो. दत्तात्रय संप्रदायामध्ये संकटमुक्ती हा एक महत्त्वाचा पैलू आहे आणि स्वामी समर्थ हे त्याचे प्रतीक आहेत. जीवनातील सर्व प्रकारची संकटे, मग ती आर्थिक स्वरूपाची असू द्या, कौटुंबिक असू द्या, शारीरिक असू द्या किंवा मानसिक असोत, दूर होतात. शत्रूपासून संरक्षण मिळते आणि नकारात्मक शक्तीचा नाश होतो. मानसिक शांती प्राप्त होते. भीती, चिंता आणि तणाव कमी होतो. स्वामींच्या उपस्थितीची जाणीव होऊन मनाला धीर मिळतो. हा मंत्र भक्ताला स्वामींच्या कृपेकडे घेऊन जातो, ज्यामुळे आत्मविश्वास आणि श्रद्धा वाढते. या मंत्राचा जप केल्याने केवळ संकटेच दूर होत नाहीत, तर जीवनामध्ये सकारात्मक बदल घडतात. सकाळी सूर्योदयापूर्वी किंवा संध्याकाळी सूर्यास्तानंतर या मंत्राचा अवश्य जप करावा. गुरुवार हा स्वामी समर्थांचा विशेष दिवस मानला जातो किंवा विशेष वार समजला जातो. त्यामुळे या दिवशी जप करणे अधिक प्रभावी असते. अमावस्या किंवा पौर्णिमा यासारखे शुभ दिवस देखील उत्तम आहेत. 108 वेळा हा मंत्र जपणे उत्तम मानले जाते. ज्या ठिकाणी जप करणार आहात ते स्थान स्वच्छ आणि शांत असावे. स्वामी समर्थांचे चित्र किंवा मूर्तीसमोर बसावे. संकल्प करूनच या मंत्राचा जप चालू करावा. जपापूर्वी मनामध्ये उद्देश ठेवावा. उदाहरणार्थ, मी माझ्या अमुक संकटाच्या मुक्तीसाठी या मंत्राचा जप करत आहे. स्नान करून स्वच्छ कपडे घालावेत. रुद्राक्ष, तुळस किंवा स्फटिक माळ वापरून आसनावर बसून डोळे मिटावेत आणि शांत मनाने या मंत्राचा स्पष्ट उच्चार करावा.
ओम सर्व संकटनाशकाय नमः. प्रत्येक जपानंतर माळेचा एक मणी पुढे सरकावा. जप पूर्ण झाल्यावर स्वामींना कृतज्ञता व्यक्त करावी. जपादरम्यान तांब्याच्या पेल्यामध्ये तुळशीपत्र टाकून पाणी ठेवावे आणि जपानंतर ते पाणी ग्रहण करावे. जपानंतर खडीसाखर किंवा पेढे प्रसाद म्हणून वाटावेत. मंत्राचे वैशिष्ट्य आणि शक्ती खूप वेगळी आहे. सर्व संकटनाशकाय हा शब्द स्वामी समर्थांच्या सर्व शक्तिमान स्वरूपाला दर्शवतो. यातून त्यांची संकटमोचक शक्ती प्रकट होते. हा मंत्र विशेष संकट काळामध्ये जपला जातो. उदाहरणार्थ रोग, आर्थिक अडचणी, कौटुंबिक कलह किंवा शत्रूंचा त्रास यासारख्या परिस्थितीमध्ये या मंत्राचा जप हा प्रभावी राहतो. हा मंत्र भक्तांच्या विश्वासाला बळ देतो की स्वामी सर्व संकटातून मार्ग काढतील आणि तुझे दुःख दूर करतील. हा मंत्र स्वामींच्या 108 नावांच्या नामावलीत येतो, जे त्यांच्या विविध गुणांचे वर्णन करते. सर्व संकटनाशकाय हे नाव त्यांच्या संकटमोचक स्वरूपावर विशेष जोर देते. स्वामींच्या मी तुझ्या पाठीशी आहे या वचनावर पूर्ण विश्वास ठेवावा. अनेक भक्तांचा अनुभव आहे की या मंत्राचा जप केल्याने असाध्य संकटेही दूर झाली आहेत. उदाहरणार्थ रोगमुक्ती, कोर्ट केसेस, आर्थिक अडचणी यातून मार्ग निघाला. हा मंत्र मनाला धीर देतो आणि स्वामींची उपस्थिती जाणवते. नियमित जपाने भक्ताला स्वामींच्या कृपेचा सतत अनुभव येतो. जर तुम्हाला विशिष्ट संकटासाठी जप करायचा असेल तर स्वामींच्या मंदिरामध्ये किंवा घरी दीप प्रज्वलन करूनच हा मंत्र जपावा आणि संकटाचे वर्णन स्वामींना सांगावे. ओम सर्व संकटनाशकाय नमः 108 वेळा रोज जपावे. 21 किंवा 40 दिवस सर्वसामान्य साधनेसाठी सकाळी 11 वेळा जपून स्वामींचे स्मरण करावे आणि विशेष संकल्पासाठी, विशेष अडचणीसाठी गुरुवार किंवा अमावस्येला 1008 जप करावा. नक्कीच स्वामी तुम्हाला तुमच्या संकटातून मुक्त करतील, तुमचे दुःख दूर करतील. याबद्दल तीळ मात्रही शंका मनामध्ये बाळगू नका. स्वामीवर पूर्ण विश्वास ठेवा. नक्कीच स्वामी तुमच्या मदतीला धावून येतील. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, वेळेच्या अभावामुळे व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी या ठिकाणी हा मंत्र फक्त 11 वेळा म्हटलेला आहे. पण तुम्ही हा मंत्र रोज 108 वेळा म्हणू शकता आणि तुमच्या ज्याही अडीअडचणी दुःख आहेत त्या अडीअडचणी दुःख नक्कीच दूर होतील आणि कमीत कमी रोज हा 108 वेळा म्हणण्याचा नक्कीच प्रयत्न करा. नक्कीच स्वामी तुमच्या पाठीशी उभे राहतील.
ओम सर्वसंकटनाशकाय नमः. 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 ओम सर्वसंकटनाशकाय नमः.